Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कावेरी ही चिकूला आपल्या काऊचा आणि या आपल्या उदयदादाचा फोटो दाखवते आणि बोलते की बाळा, हा तुझ्या आईबाबांचा फोटो आपण फ्रेम करून ठेवूयात बरं का. तेवढ्यामध्ये आता तिथे यश येतो. यश खूप भडकतो. यश आता ह्या कावेरीला बोलतो की कोण आहेस तू? अगं तू ह्या घरची सून नाहीस आहे, तू दुसरीच कुणीतरी मुलगी आहे. जेव्हा सर्व सत्य सर्वांना कळेल की तू ह्या घरची कुणीच नाहीस आहे, तेव्हा बाकीच्यांना काय समजेल, काय कळेल, त्यांच्या मनाला काय वाटेल हे तू का विचार करू शकत नाही आहे असं पण इकडे आता हा जो काय आपला यश आहे तो कावेरीला बोलत असतो. तर कावेरी बोलते की नाही नाही चिकू बाळा, अरे हे काय म्हणतात, तुला इंजेक्शन घ्यावं लागेल असं पण ही कावेरी आता या चिकूला बोलत असते. चिकू आता आपल्या आईबाबांचा फोटो हातामध्ये घेऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो डोक्याला हात लावतो. त्यानंतर आता कावेरी जी आहे ती चिकूला आपल्या हातात घेते. इकडे यशसुद्धा जवळ बसलेला असतो. आता चिकू काय आपल्या आईबाबांचा फोटो सोडायला तयार नसतो. चिकू हा आपल्या आईबाबांचाच फोटो हातामध्ये घेऊन बघत असतो. त्यावेळेस इकडे आता यश आपल्या मनाशी बोलतो की तू कोण आहेस हे मला आज कळलं आणि खरोखर तू खूप चांगली आहेस. आता इकडे विद्या आणि संदीप जे आहे ते दोघे आईस्क्रीम खात असतात. इकडे यशसुद्धा समोर बसलेला असतो. आता यश खूपच खुश असतो, कारण यशला ही कावेरी कोण आहे हे समजलेलं असतं. ही काऊचीच मैत्रीण आहे आणि उदयदादा ह्याच व्यक्तीचं कौतुक करत होता हे यश आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे आता यश आपल्या या संदीपला बोलतो की खरोखर समोर जसं दिसतं ना तसं काही नसतं बरं का, समोर खूप वेगळं असतं, परंतु आपल्या मनात जे काही गैरसमज झालेले असतात ते वेगळेच असतात असं पण इकडे हा यश या आपल्या संदीपला आणि विद्याला सांगत असतो. तेवढ्यामध्ये विद्या बोलते की भाऊजी तुम्ही काय बोलता, काही कळतं का? तर आता इकडे यश बोलतो की नाही नाही काही नाही. आता यश हे सर्व कावेरीवरून या विद्या आणि संदीपला सांगत असतो, परंतु विद्या संदीपला ते काही कळत नसतं. त्यानंतर आता यश आपल्या मनाशी बोलतो की खरोखर कावेरी म्हणजे ही आपल्या काऊ वहिनीची मैत्रीण आहे आणि उदयदादा खरोखर ह्याच मुलीला मला तू मुलगी कर असं म्हणत होता, हे आता ह्या सत्य यशला आठवू लागतं. त्यानंतर यश आपल्या मनाशी बोलतो की मी ह्या मुलीबद्दल किती विचार चुकीचा केला होता, किती माझ्या मनात गैरसमज होऊन बसले होते असं यश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता पौर्णिमा जी आहे ती घरामध्ये देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी आई, माझा निशाला जे काही स्थळ आलेलं आहे ते अगदी चांगलं आहे, तिथेच माझ्या निशाचं लग्न जमू दे अशी पौर्णिमा काकू जेव्हा देवी मातेसमोर बोलत असते तेव्हा विद्या आता समोर रांगोळी काढत असते. आता विद्या ही पौर्णिमा काकूंचं बोलणं ऐकते आणि विद्या ही खूपच आपल्या मनाशी खुश होत असते. त्यानंतर पौर्णिमा काकू बोलते की मी 5 गुरुवार करेल, माझ्या निशाचं जर हे स्थळ जमलं ना आणि मंदिरापर्यंत मी पायी चालत येईन, असा हा जो काही निश्चय आहे हे पौर्णिमा काकीने देवी मातेसमोर केलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता ही विद्या बोलते की बघा कशी मतलबी दुनिया आहे, काय तर माझ्या निशाचं जमू दे आणि उपवास करेलन, पायी पायी चालत येईलन, काय बोलतात बाई काय नाही, असं ही विद्या आता मध्ये डायलॉग मारत असते. असंच उपवास का करेल काय माहीत, असं पण का बोलली असं बरं, असं पण विद्या आता या पौर्णिमा काकूंना बोलत असते. इकडे आता पौर्णिमा काकूंचं देवी मातेसमोर बोलायचं काम सुरूच असतं. तेवढ्या सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा बोलते की अगं नक्कीच निशाचं लग्न ठरेल, तू नको एवढी काळजी करू. तर इकडे पौर्णिमा काकू बोलते की शेवटी मी निशाची आई आहे, मला माझ्या मुलीची काळजी वाटणारच ना, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू आता ह्या सुलक्षणाला सांगत असते. ते इकडे आपली समोर बसलेली असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा तिथे जाते. सुलक्षणा बोलते की विद्याने खूप सुंदर रांगोळी काढली बरं का, आणि आपल्या निशाला अगदी सुंदर तयार कर, आपली निशा सुंदर दिसली पाहिजे बरं का, असं पण इकडे ही सुलक्षणा बोलत असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू तिथे येते. पौर्णिमा काकू लगेच बोलते की इतकी काही माझी निशा सुंदर दिसली पाहिजे, बघता क्षणीच तिला लगेच पसंत केलं पाहिजे, असं तू मेकअप कर बरं का माझ्या निशाचा, असंही विद्याला ही आपली ही पौर्णिमा काकू सांगत असते. तेवढ्यामध्ये आता निशा ही मेकअप करत असते आणि तेव्हा पौर्णिमा काकू तिथे जाते. पौर्णिमा काकू लगेच निशाला बोलते की कशी दिसते बघू द्या बरं मला निशा, आणि सत्यानाश केला, मला नाही आवडला मेकअप तुझा अजिबात. काय निशा, अगं तुझा हा जो काही चष्मा आहे तो कशाला लावला, इतका काही सुंदर मेकअप केला परंतु चष्मा हा चांगला नाही दिसत बरं का तुला मेकअपवर, असं पौर्णिमा काकू जेव्हा निशाला बोलत असते तेवढ्यात आता तिथे आपली ही कावेरी येते. कावेरी आता पौर्णिमा काकूंचं सर्व बोलणं ऐकते. पौर्णिमा काकूंना ही कावेरी बोलते की अहो शेवटी आता तुम्ही किती जरी चष्मा आत्ता लावला नाही तरी पण नंतर त्यांना समजणार नाही का. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू तिथे येते आणि कावेरीला बोलते की तुला काय गरज होती मध्ये मध्ये बोलायची, माझी मुलगी मी माझं बघेल ना, तू कोण मध्ये बोलणारी, आम्हाला लावायचा नाही की चष्मा लावायचा हे आम्ही आमचं बघू, असं पण ही पौर्णिमा काकू बिचाऱ्या कावेरीला बोलत असते. त्यामध्ये आता इकडे ही कावेरी बोलते की मी तेच करते सर्व, मुलाकडचे आलेत बरं का हे सांगायला आले मी, असं कावेरी आता काकूंना बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे पौर्णिमा काकू लगेच निशाच्या डोळ्यांचा चष्मा काढते आणि ह्या निशाला बोलते की तुला जेवढे प्रश्न विचारतील ना तेवढ्यांची प्रश्नांची उत्तरं चांगली दे बरं का, असं पण ही पौर्णिमा निशाला बोलत असते. आणि आता इकडे कावेरी निशाला घेऊन जाणार असते. पौर्णिमा काकू तिथून जाते. आता इकडे पाहुणे हे बघायला आलेले असतात, घरात येऊन बसलेले असतात. सुलक्षणा समोर बसलेली असते, पौर्णिमा काकू समोर बसलेली असते. त्यानंतर सुलक्षणा खूप खुश असते. आता ह्या मुलीची सासू सासरे हे सर्वजण आलेले असतात. मुलगा आहे त्याचं नाव साहिल असतं. तो आता निशाला बघायला आलेला असतो. तेवढ्यामध्ये निशा ही ह्या आपल्या कावेरी वहिनींना बोलते की मला कधीच एवढा मेकअप करायला आवडत नाही आहे, मला आता काहीच नाही दिसणार कारण चष्मा काढलेला आहे. माझ्या आईला का समजत नाही, मला चष्म्याशिवाय नाही दिसत, आता मी कसं बघू, असंही निशा रडतच कावेरीला सांगत असते. तेवढ्यात आता कावेरी बोलते की तुला चष्मा लावायचा आहे ना निशा, मग लाव, नको आईचा विचार करू. निशा हळूच या कावेरीला विचारते की लावू का मी चष्मा, तर कावेरी हो असं बोलते. आता इकडे आपली कावेरी ह्या निशाला तयार करून घेऊन तिथे चहा घेऊन येते. निशाच्या हातात चहाचा ट्रे असतो आणि कावेरी तिला पाठीमागून धरून घेऊन येते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही आपली पौर्णिमा काकू समोरच असते. निशाने हा चष्मा लावलेला बघून पौर्णिमा काकू खूपच भडकते आणि पौर्णिमा काकू आता निशाकडेच एकटक बघत राहते. साहिल जो असतो तो सुद्धा निशाकडे बघतो. इकडे ह्या साहिलचे आईबाबा जवळ बसलेले असतात, ते पण निशाकडे बघतात. आता निशा ही हळूहळू चहाचा ट्रे घेऊन तिथे येते. तर पौर्णिमा काकू बोलते की हिला 4 वेळेस सांगितलं होतं की चष्मा घालू नको, काय गरज होती हिला चष्मा घालून इथे यायची, असं पौर्णिमा काकू बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता निशा ही त्या आलेल्या पाहुण्यांना चहा देते. कावेरी साईडला उभी राहते. आता सुरुवातीला आपली जी काही निशा आहे ती साहिलला चहा देते. साहिल आता निशाकडे हळूच बघतो. त्यानंतर साहिलचे आईबाबा जे असतात ते पण निशाकडे बघत असतात. निशा त्यांनासुद्धा चहा देते. सुलक्षणा समोर बसलेली असते. सुलक्षणा आता निशाला समोर बसण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच या पाहुण्यांना बोलते की ही आहे आमची मुलगी निशा, किती सुंदर दिसतेस ना, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू त्या पाहुण्यांना बोलते. आता पौर्णिमा काकू हळूच निशाला बोलते की तुला काय सांगितलं होतं, पाहुण्यांसमोर चष्मा अजिबात लावायचा नाही, कशासाठी लावला तू पाहुण्यांसमोर चष्मा, असं पण ही पौर्णिमा काकू आता निशाला बोलते. त्यावेळेस इकडे बिचारी निशा खाली बघत असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा लगेच बोलते की आपण एक काम करूयात, मुलाला आणि मुलीला एकांतात बोलण्यासाठी पाठवूयात, त्यांना आपल्यासमोर नाही बोलता येणार, असं पौर्णिमा काकू ही सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये काका बोलतात की खरोखर बोलली ही पौर्णिमा एकदम आपल्यासमोर बोलायला थोडेसे लाजतील ते. एक काम कर कावेरी, तू त्यांना रूममध्ये घेऊन जा बरं, असं काका आता ह्या कावेरीला सांगतात. त्यावेळेस इकडे साहिल आता आपल्या आईकडे बघतो. साहिलचे आईबाबा बोलतात की जा रूममध्ये आणि बोल. तेवढ्यामध्ये निशा आता आपली खूप घाबरलेली असते. पौर्णिमा काकू निशाला बोलते की जा बाळा हळूच आणि बोल त्यांच्याशी. आता कावेरी ही निशाला घेऊन इकडे रूममध्ये येते आणि इकडे तो साहिल पण येतो. त्यानंतर कावेरी त्या दोघांना रूममध्ये बसवते आणि ती बिचारी आपली साईडला निघून जाते. तरी बोलते की तुम्ही दोघे गप्पा मारा, मी आहे बाहेर. इकडे आता कावेरी जिथे बाहेर उभी राहिलेली असते तिथे यश येतो. यश आता कावेरीला बोलतो की काय मग आज पण एक्सरसाइज करायची का? आता ही कावेरी यशकडे बघते आणि बोलते की काय एक्सरसाइज? आता इकडे यश लगेच बोलतो की आठवलं का? ही कावेरी खूप खळखळून हसते आणि या यशला बोलते की नाही नाही, मी आज या निशासाठी इथे थांबलेले आहे, कारण निशा आणि तिला बघायला आलेला मुलगा साहिल ते दोघे आतमध्ये गप्पा मारतात.
आणि त्यासाठी मी इथे थांबले. निशा थोडीशी टेन्शनमध्ये आहे. तिला तिच्या सर्व काही दिसण्यावरूनच बोलत असतात, तिच्या क्वालिटीवरून नाही बोलत तिला कुणी, असं पण ही आपली कावेरी यशला सांगत असते. त्यानंतर आता कावेरी बोलते की कोण कसं आणि कोण काय म्हणेल यामध्येच मुलीचं आयुष्य पूर्णपणे निघून जातं. जाऊ द्या, तुम्हाला नाही समजणार, असं पण इकडे यशला ही कावेरी बोलते. यश बोलतो की मला समजलं तुमच्याबद्दल पण आणि तुमच्या या परीक्षेबद्दल, असं यश आता कावेरीला म्हणत असतो. तर कावेरी यशकडेच बघत राहते. इकडे कावेरी यशकडे बघते. यश बोलतो की नका टेन्शन घेऊ, मी तुमच्या मनातल्या सर्व भावना ओळखू शकतो, असं पण इकडे यश आता कावेरीला बोलत असतो. कारण मित्रांनो, आता यशसुद्धा कावेरीच्या प्रेमात पडायला लागलेला असतो, कारण उदयदादाने आपल्याला ह्याच मुलीबद्दल सांगितलं होतं. त्यामुळे आता यशला कावेरीबद्दल खूप प्रेम वाटू लागतं. दुसरीकडे हे जे काही साहिलचे आईबाबा असतात ते बाहेर बसलेले असतात आणि ते हळूहळू एकमेकांशी कुजबुजू करू लागतात. आता पौर्णिमा काकू जी असते ती ह्या आपल्या साहिलच्या आईबाबांना बोलते की आज खूप काही ही दुनिया पुढे गेलेली आहे, लेझरचा जो काही प्रॉब्लेम आहे तो आम्ही क्लिअर करून घेऊयात, म्हणजे निशाला चष्मा राहणार नाही, असं पण ही पौर्णिमा काकू त्या पाहुण्यांना बोलत असते. निशाला चांगला मुलगा मिळाला की आम्हाला कसलंच टेन्शन राहणार नाही, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही निशा आणि साहिल हे दोघेही एकमेकांशी बोलत असतात. आता इकडे हा साहिल जो आहे तो निशाला बोलतो की मी तुमच्याबरोबर लग्न करू शकत नाही. मी आत्ताच तुम्हाला सांगतो की नाही करू शकत मी लग्न. मी सुरुवातीला जेव्हा ऐकलं होतं ना तेव्हा मला तुमच्याबद्दल खूप प्रेम वाटलं होतं, परंतु समोर बघितलं तसं नाही, असं पण इकडे हा साहिल या निशाला बोलतो. मला एक म्हणायचं की कुठला जरी मुलगा आला ना बघायला तुम्हाला तरी पण तो तुम्हाला रिजेक्ट करेल, अशी मुलगी आहे तुम्ही, असं पण हा साहिल बिचाऱ्या निशाला खूप काही नावं ठेवत असतो. स्टँडर्डची मुलगी हवी आहे, असं पण इकडे हा जो काही साहिल आहे तो निशाला बोलतो आणि बाहेरून कावेरी सर्व काही ऐकत असते. त्यानंतर इकडे आता ही जी काही आपली सुलक्षणा आहे ती कावेरीला बोलते की आमचे जे काही संस्कार आहेत ते तुला माहीत नाही आहे. आता मला तुझी खूप मोठी परीक्षा घ्यायची आहे. ह्या परीक्षेत तुझं सोनं होतं की राख होते हे मला समजणारच आहे, असं पण इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ही आपल्या यशसमोर कावेरीला बोलत असते. जवळ निशा पण उभी असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.